देशाचा गौरव करणाऱ्या घोषणा, देशभक्तीपर गीते, भाषणे, लक्ष वेधून घेणारे दर्जेदार नृत्य आणि कवायत अशा उत्साही वातावरणात भारताचा स्वातंत्र्य दिन शहरातील महेश इंटरनॅशनल स्कूल येथे साजरा झाला. महेश इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात झालेल्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याचे ध्वजारोहण श्री सचिन तिडके व सौ श्वेता तिडके यांच्या शुभ हस्ते, तसेच संस्था अध्यक्ष डॉक्टर सुभाष लोहिया, सचिव गोपाल मोदाणी, कोषाध्यक्ष उदय सोनी, संचालक डॉक्टर पवन मंत्री, सीताराम ठोकळ, अशोक मुदंडा, दिनेश अग्रवाल, प्राचार्य ज्योती मंत्री, ज्येष्ठ शिक्षक काशीनाथ गायकवाड, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी व महेश कोऑपरेटिव्ह सोसायटीचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाबरोबरच संचालक डॉक्टर पवन मंत्री व शाळेच्या प्राचार्य ज्योती मंत्री यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम देखील उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रितेश बिजेवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांनी प्रयत्न केले. KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर प्रतिनिधी विजय माने, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.